Jayant Patil बोलतात, थेट जाऊयात.
आपल्या उपस्थितीमध्ये रोहित पवारांनी मध्यंतरी एक टीका केलेली होती अजित पवारांवर.
अजितदादा म्हणाले
ते असं म्हणाले होते की बारामतीमध्ये गुंडांकडनं धमक्या दिल्या जात आहे, धमकावलं जात आहे आणि मतदारांना दबाव आणला जातो, असं रोहित पवार म्हणाले. त्यावर अजित पवार आजच म्हणाले.
तर एक दुसरं सांगतो, कोण काय म्हणाले याच्याविषयी रिॲक्शन द्यायला आज माझ्याकडे वेळ नाही, मला लवकर जायचं आहे, पाऊस पडायला लागला त्यामुळे मला पोचलं पाहिजे.
महत्वाचा प्रश्न, गेल्या तेवीस दिवसापासून नाशिकच्या बाजार समित्या बंद आहे, कांदा खरेदी एपीएमसी मध्ये होत नाही, सरकार काही करायला तयार नाही आणि त्या बाजूला दुसऱ्या बाजूला कुठलेही नेते सुद्धा आंदोलन करायला तयार नाही.
अजितदादा म्हणाले
शेतकऱ्याच्या.
कांद्याच्या बाबतीत इतकं वाईट पद्धतीनं शेतकऱ्यांच्यावर अन्याय भारतीय जनता पक्षाच्या केंद्राच्या राज्याच्या नेतृत्वाने आणि पक्षाने केलेला आहे की या भागातला कुठलाही कांदा उत्पादक त्यांना मतदान करणार नाही. कांदा उत्पादकांनी आता भारतीय जनता पक्षावर बहिष्कार घालायचं ठरवलेलं आहे अशी माझी माहिती आहे. कारण कांद्याच्या निर्यात बंदीला भारतीय जनता पक्ष जबाबदार, कांद्यामध्ये या ठिकाणी आज आपण जे सांगितलं मार्केटची काय परिस्थिती आहे, हे सगळं जे आहे ते भारतीय जनता पक्ष कांद्याचा विरोधक झालेला आहे असं आमचं मत आहे. आणि कांद्याच्या शेतकऱ्यांच्या विरोधकांच्याशी या भागातला शेतकरी आता मतदानाची वाट बघतोय त्यांना योग्य ती शिक्षा देण्यासाठी.
अजितदादा म्हणाले अगोदर आम्हाला कोणी ओळखत नव्हतं, आता अंबानी अदानींसोबत ओळखी झाल्या.
मग काय तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
नाही अजितदादा, तुम्ही देखील एकेकाळचे सहकारी होता.
तो त्यांचा प्रश्न आहे. त्यां आता ते आता तेच मी म्हणतोय की त्यांना कोण ओळखतं त्याला माझा, मी गरीब माणूस आहे, मी कशाला कुणाला काय डोक, मला काय.